तर नमस्कार मित्रांनो, आई बसली होती घरी आणि मी बाहेर होतो. आता 2-3 दिवस झाला व्हिडिओ पडला नाही माझा. तर मी आईला असं म्हणलो की बाबा आज इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबला आपला एकतरी व्हिडिओ पडला पाहिजेत. तर मी आलो होतो आणि आईला एक मराठी गाणं तिनं मनानं जोडलेलं तिला म्हणायला होतं. ते कसं वाटलं, तिचा आवाज किती गोड आहे, कसं आहे, कसं म्हणजे कमेंटमध्ये सांगा आम्हाला बरं का. तर मी आता तिला एक गाणं गायला लावतो, ते तुम्ही नक्की ऐका. आई, तुला जे गाणं येईल एखादं मराठी ते म्हण. कशावर म्हणते सांग मला.
काय विठ्ठल रुक्माईवर म्हणू का?
हे मामा भाषेवर म्हणला नाही आता.
म्हणलं ना.
नाही, मामा भाषेवर एक म्हण.
हां.
या यूट्यूबला सोडतो ना, मग इंस्टावर पाहतात लोक या यूट्यूबला डायरेक्ट.
अगया माम्या भासियाची कुस्ती लावली जनान, बसियाची कवळी सीन, लवती घेतली मामान, लवती घेतली मामान, लवती घेतली मामान, लवती घेतली मामान. काय असे भांडणं लावून देणारे, असे चीत पाहणारे असे खूप लोक असतात. पण मामालाच विचार करावा लागते की ह्यो आपला किती जण मोठा भासा झाला तरी लहानच असते, काहून तर ते बहिणीचा बाळ असते म्हणून.
बरं बरं, बरोबर आहे.
अगया माम्या भासियाची कुस्ती लावली माळाल, बाळा पाल्या राजसा,
वा वा
बाळा रे पाल्या राजसा, संभाळ बहिणीच्या बाळाल, संभाळ बहिणीच्या बाळाल, संभाळ बहिणीच्या बाळाल, संभाळ बहिणीच्या बाळाल.
वा, एक
अग भावा भावाच भांडण नका घालू आडभीत, नका घालू आडभीत, बाळ येईल रांगत, बाळ येईल रांगत, बाळ येईल रांगत, सोनं येईल रांगत, बाळ येईल रांगत.
वा वा, क्या बात. <laughs> आणखीन एक कडवं, एक एक लास्ट.
डायरेक्ट मनानं जोडती बरं का आई गाणं. हा.
अग हे बहीण भावंड एकायला वाळक, आली परख्याची लेक.
वा.
परख्याची लेक म्हणजे भावजय असती.
भाऊजी.
आली परख्याची लेक म्हणजे बहीण भावंडाची ओळख बुडवत असती ती.
बर.
तिनं मोडली ओळख, तिनं मोडली ओळख, तिनं मोडली ओळख, तिनं मोडली ओळख.
वा रे वा. वा.
अग हे बहीण भावंड एकायला वळख, एकायला वळख, आली परख्याची लेक, तिनं मोडली ओळख, तिनं मोडली ओळख, तिनं मोडली ओळख, तिनं मोडली ओळख.
वा रे वा. तिनं मोडली वळख, तिनं मोडली ओळख. वा.
बहिणीच्या इथं जर भाऊ गेला तर भाऊजाईचा फोन तीन ते चार खेप येतोय.
हा.
आणि तिच्या गणागोताच्या इथं गेलं की तिचा फोन जात नाही. याचं काय कारण आहे? म्हणजे तिचं म्हणणं आहे की बहिणीच्या इथं तू तीनदा जातो कशाला बुवा, पैसा खर्च होते.
बरोबर आहे.
अशी हे भानगड.
<laughs> खरंच म्हणजे संसार जीवनात जे होतात गोष्टी, सत्य घटना त्या आईनं सांगितल्यात की भावभावाचा असू द्या किंवा मामा भाषेचा असू द्या, बाप लेकाचा असू द्या, लोक भांडणं लावून देत असतात. तर आईनं तसंच एक मामा भाषेची एक गोष्टी लावली असेल माळावर, तर त्याच्यावर गाणं जोडलं आहे. तर त्या गाण्यातून असं सिद्ध होतं की बाबा भाषा म्हणजे लहान असते, त्याची कवळी काय आहे, मामाला समज असते, मामानं लवती घ्यायला पाहिजेत, मामानं त्याला समजून सांगायला पाहिजेत. त्यातल्या त्यात बहीण भावंडाचं पण प्रेम याच्यात दाखवलं आहे. लग्नाच्या आधी बहीण भावंड एकूण एकावर एवढं प्रेम करतात, भावाचं लग्न होतं आहे, बहिणीचं लग्नाचं झाल्याच्या नंतर नाही का, ते झाल्याच्या नंतर जी भाऊजाई अशा खराब सगळ्याच असं म्हणत नाही मी, पण एखादी बाई अशी असते की तिला सहन होत नाही आणि बहीण भावंडाच्या प्रेमात तीच भीत आडवी करते, असं आईनं या गाण्यात दाखवून दिलं आहे. मी पण त्यातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
मया कमी मया कमी करते, भीत नाही आडवी करत.
हां, माया कमी करायला होती. खरंच खरंच ही सत्य घटना आहे आणि तिनं अनुभवलेली आहे. ठीक आहे, तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तुमचाच सुखदेव पारवे.